नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि आजचा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज मी तुम्हाला आज अशाच माहीत नसलेल्या देवींची माहिती सांगणार आहे आणि आजची देवी आहे पद्मावती देवी. तर पद्मावती देवी सगळ्यांनाच माहिती आहे, पण ही पद्मावती देवी पुण्या इथली आहे. तर चला तर मग तिची माहिती ऐकूया. पद्मावती मंदिर पुण्याच्या दक्षिण भागात पुणे सातारा रस्त्यावर आहे. ते एकेकाळचे सहलीचे ठिकाण असलेले हे देऊळ व परिसर अनेक दशके बदललेला नाही. येथे देवीचा तांदळा म्हणजेच स्वयंभू शिळेच्या स्वरूपात आहे. मंदिर छोटं आहे. देवीच्या मंदिराच्या मागे गणपती, मारुती व शंकराची छोटी मंदिरं आहेत. मंदिराच्या आवारात पिंपळ व वडाचं झाड आहे. याचा इतिहास म्हणजे शेतात काम करत असताना बेला बैलाच्या खुरास खु खुरास लागल्यानं एक शिळा सापडली. तिचे नाव पद्मावती ठेवण्यात आले. येथे नवरात्र व पौषात मोठा उत्सव असतो. पौष महिन्यात मोठी यात्रा भरते. रोज डाळ भात व पुरणपोळीचा नैवेद्य या उत्सवात दाखवला जातो. दोन्ही उत्सवात सकाळी मंदिरात पालखी येते व त्या पालखीतून देवीची संध्याकाळी मिरवणूक काढली जाते. दसऱ्याच्या दिवशी रात्री मंदिर बंद केले केले जाते. ते कोजागिरी पौर्णिमेनंतर उघडले जाते. मंदिरानजीक तळे असून त्याचे पाणी औषधी असल्याचं औषधी असल्याचा समज आहे. पद्मावती ही balaji म्हणजेच तिरुपती तिरुमलाची पत्नी आहे. पुणे सातारा मार्गावर बिबेवाडी बिबवेवाडी येथे हे मंदिर स्थित आहे. पुण्या पुणे शहर आणि पुण्या शहरामध्ये बिबवेवाडी हे गाव, या गावामध्ये पद्मावती देवीचं मंदिर फार पुरातन हे मंदिर आहे. तिची तिचं तांदळा स्वरूप जी मूर्ती आहे ती शिळेमध्ये आहे, स्वयंभू शिळा आहे. कारण का आपण बघितलंच आहे की जेव्हा शेतकरी शेतात नांगरत होता तेव्हा बैलाचं खूर हे त्या शिळेला लागलं, त्यामुळं त्यांनी तिथं उत्खनन म्हणजे उक उकरलं तर तिथं देवीची मूर्ती त्यांना मिळाली आणि त्यांचं त्या देवीचं तिथंच त्यांनी देऊळ बांधलं. तर हे खूप वर्षापूर्वीचं मंदिर, त्यामुळं पुण्या इथं स्थित आहे. तर ब काही काहींच्या पद्मावत पद्मावती जर कुलस्वामिनी असेल आहे असेल तर ते जातात कुलस्वामिनीला. तर हां, तुम्हाला जर देवी देवीची तुम्हाला आवड असेल तर तुम्ही नक्कीच या देवीला तुम्ही भेट देऊ शकता. तर ही देवी पुणे रस्त्यावर, पुणे सातारा रस्त्यावर बिबवेवाडी या गावात या देवीचं मंदिर आहे. नवरात्रात आणि पौष महिन्यात तिचा उत्सव असतो. नवरात्रात नऊ दिवस आपण जे नवरात्र साजरं करतो तेही नवरात्र इथं साजरं होतं. पौष महिन्यात तीच कोजागिरी पौर्णिमेनंतर देऊळ बंद केलं जातं, ते सॉरी दसऱ्याच्या दिवशी देऊळ बंद केलं जातं आणि कोजा कोजागिरी पौर्णिमेला उघडलं जातं, पौर्णिमेनंतर उघडलं जातं. इतके काळ देऊळ बंद असतं. पद्मावती ही देवी आपल्याला balajiची म्हणजेच तिरुपती व्यंकटेश्वराची बायको आहे हे आपल्याला माहिती आहे. तर तिची मंदिरं अनेक ठिकाणी आहेत. तिरुपतीमध्ये सुद्धा तिरुपती तिरुमलावरती आहे आणि त्याच्या खाली बरोबर पद्मावती देवी बसलेली आहे. तर ह्या पद्मावती देवीचं मंदिरसुद्धा पुण्यामध्ये पण आहे. तर नक्की एकदा तुम्ही त्या मंदिराला भेट द्या आणि कसं वाटलं तेही मला सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर ते मला कमेंट करून विचारा. जर तुम्ही या या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही मला सबस्क्राईब करा. अशाच तुम्हाला नवीन नवीन देवींच्या माहिती माहिती तुम्हाला ऐकायला मिळतील. तर पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण असाच एक देवीची माहिती घेऊन भेटूया. तोपर्यंत नमस्कार.